बघा, pusad तालुक्यातील shilona हे गाव पाण्यासाठी वनवन भटकत आहे आणि ग्रामपंचायतला यांनी कुलूप लावलेलं आहे. आपल्यासोबत आहे ताई, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. ग्रामपंचायतवाल्याचं पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपल्यासोबत ताई. ताई, पाणी येत नाही तुम्हाला?
पाणी येत नाही, महिना महिना पाणी येत नाही, एक एक महिना पाणी येत नाही. आम्ही किती दिवस फाशी घेतो ग्रामपंचायत, फाशी घेतो आज फाशी
आम्ही यातून जाणार नाही.
बघा, यांना फाशी घेण्याचं पाळी येत आहे, परंतु पाणी भेटत नाही.
येतं.
बघा बघा, दोरी घेऊन फाशी घेण्याचा प्रयत्न करायचे, परंतु यांना पाणी नाही.
हे पाय, हे दोरी घेऊन फाशी घेतो, आता लटकतो आज, आज येतं लटकतो, आज फाशी घेतल्याशिवाय जातच नाही.
बघा,
हे पाय, अशी मरणार आहो मी, अशी अशी येतं लटकणार आहो.
अहो, पाणी
हा, महिना महिना पाणी किडे पडायले.
बघा, कधी मधी पाणी येते, परंतु त्यांना जंतुनाशकचं पाणी पिण्या भेटत आहे.
हे पाय, अशी फाशी घेणार आहो मी.
ताई,
संडास उलट्या आल्या सगळ्याला, बेमार आहेत सगळे लोक येत.
हो, सगळं
किडनी चालले आता आता बेमार येत. संडास उलटी चालू आहे, हापसी नाही आम्हाला,
बरं,
हो.
कुठं विहीर नाही, कुठून पाणी आणायसाठी चला बा, नळ येत नाही तर कुठं जा हापसीहून पाणी आणा, कुठून विहिरीहून काढून आणा म्हणून आम्ही कुठंच काही नाही आम्हाला, म्हणजे मरायची पाळी आहे आम्हाला.
पाण्याचा टाका आणि विहीर झालेली नाही का?
पाण्याचा टाका आहे ते कुठंच आहे, त्याच्यात पाणी नाही, पाणी
मुले झाले, मुले झाले.
बघा, pusad तालुक्यातील shilona गावातील शोकांतिका आहे. पाण्याचा टाका झाला, परंतु पाणी नाही.
चिरायला टाका.
आपल्यासोबत दुसरी ताई आहे, त्यांची प्रतिक्रिया. ताई, सांगा तुमचं नाव.
आम्हाला शिलाबाई पवार बोलत हा. आम्हाला पाण्याची लईच आवश्यकता आहे. आम्हाला पाणी पाहिजेतच. 3 टाके बांधून आहे, मात्र एक थेंब पाणी राहत नाही टाक्यात नाही. आमच्या इथले मेंबर सरपंच काहीच काम करत नाही. आम्हाला पाणी पाहिजेतच.
बघा,
पाणी आल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
बघा, बीडीओ साहेब, या गावातील समस्या हे फाशी घेण्याची पाळी येत आहे पाण्यासाठी यांना.
फाशी घेतोय.
बघा बघा, फाशी घेत आहे महिला आणि त्यांना पाणी भेटत नाही. 3 टाके आहे पाण्याचे, 3 टाके आहे, परंतु पाणी नाही.
पाणी नवीन टाक.
आपल्यासोबत दुसरे बघा बघा, या पण ऑफिसला कुलूप लावलेलं आहे. बघू शकता, ग्रामपंचायत shilona दोन दोन कुलूप लावलेलं आहे. आपल्यासोबत आहे दादा, काय समस्या तुम्हाला कुलूप लावण्याची पाळी आली?
समस्या एकच सर आहे, पाण्याची समस्या आहे. तुमचं एका महिन्यानं एकदा नळ येऊन राहिली. पाण्याची एवढी समस्या आहे. जनजीवनची योजना आली होती, 2 वर्ष झाले. मेंबर लोक, ग्रामसेवक, बीडीओ यांच्यावर दुर्लक्ष केले, याच्यामुळे आम्हाला पाण्याची लय टंचाई आहे. विनंती करून.